शिवशस्त्र शौर्यगाथा या प्रदर्शनाचं उद्घाटन आहे. त्यानिमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामधला एक महत्त्वपूर्ण अशा पद्धतीची वाघनखं आणि अफजलखानाच्या वधासाठी आणि तो एक इतिहासातला महत्त्वपूर्ण भाग आहे. ती वाघनखं आज kolhapurात येत आहेत. राजर्षी शाहू महाराजांच्या जन्मभूमीमध्ये आणि कर्मभूमीमध्ये या प्रदर्शनाचं उद्घाटन झालेलं आहे. याचा पुढच्या आठ महिन्यांमध्ये इथल्या सर्व नागरिकांना, तरुणांना, नवीन पिढीला खूप चांगल्या पद्धतीनं त्याचा प्रदर्शनाचा लाभ घेता येणार आहे. त्या आजच्या उद्घाटनाच्या निमित्तानं मी पहिल्यांदा शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. आजच्या प्रदर्शनाच्या निमित्तानं वाघनखं kolhapurात आले, त्यामुळे याचा आठ महिन्यांमध्ये ज्या पद्धतीचा प्रोग्राम आहे तो प्रोग्राम ठरवून आपण काम करतोय. सोमवारी याच्याबद्दलची अधिकृतरित्या कार्यक्रमाची कार्यक्रम पत्रिका सुद्धा जाहीर केली जाईल, ज्याचा उल्लेख आदरणीय आशिषजी शेलार साहेबांनी सांगितलं की कशा पद्धतीने या संपू-, संपूर्ण वाघनखांच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास प्रत्येक घराघरात आणि प्रत्येक माणसाच्या मनामनात पोहोचला पाहिजे, त्यासाठीचा प्रोग्राम आपण तयार केलेला आहे. सोमवारपासून त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी होईल. आजचा हा जो काही कार्यक्रम आहे हा औपचारिक होता, कारण मंत्री महोदय सुद्धा ऑनलाईन होते, त्यामुळे साहजिकच आजचा कार्यक्रम याच्यापेक्षा सुद्धा इथून पुढचा जो आठ महिने आमच्याकडे आहेत त्या सगळ्यांच्या माध्यमातून वाघनखं, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणि त्यानिमित्तानं ही खूप चांगल्या पद्धतीनं स्वराज्याची प्रेरणा आम्ही सर्व सामान्य माणसांपर्यंत पोहोचवणार.